नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण पुन्हा एकदा आहे खानापूर घाट माता मोही येथून चाललेलो आहे आपण खानापूर. आणि खानापुरातून आपण जाणार आहे
वा.
भिवघाट. माझ्यासोबत आपल्या सर्वांचे लाडके ड्रायव्हर फुल्या पाकुराडे आहेत. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
कसं कसं मग काय
काय नाही हो, चाललंय निवांत आता.
निवांत चाललंय ना?
होय.
जोरात काम आहे. आणि पुढनं आमच्या दोघं कंपनीतले दोन ट्रॅक्टर ड्रायव्हर आलेले आहेत, त्यांना आता आप्पा त्यांची मजा करतोय बघा कशी. आप्पा दाबा दाबा दाबा.
अरे कुठं
ए ससा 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 गावलेला आहे शिकार. इथं आपल्याला महत्वाचं एक गावलेलं आहे.
कुठं धरलं?
धरलंय.
धरू काय द्या की.
ए थांबा म्हणाव त्यांना, थांबा म्हणाव, साईडला घ्या, थांबा म्हणाव.
साईड साईड घ्या. ए दाखवू नको मला.
आता आपण बघणार आहे शिकार. त्यांनी शिकार करून आणले बघा कुठनं तरी. ससा आहे. असलं एक तर असलं चांगलं वातावरण झालंय. आप्पा
नाही.
एवढा आनंद झालाय ससा पकडलाय त्याच्यामुळं की दरवाजा बंद करायचा पण लक्षात येईना.
हे बसलं होतं ते झाडापाशी डंपर पुढं.
दडकवरच बसलो होतो गार.
तात्या कुठं गावला ससा? इथं जित्ताय काय?
जिथं खाली उतरून धरलं जाऊन.
काय आहे?
काय?
पाण्यात भिजलं ते, दमत आले ते, रस्त्यावर बसलो होतो.
हा
ते भूमीला धरत होतो.
काय करायचं काय नियोजन? नियोजन करायचं का?
आप्पा लगेच लागलं बघा नियोजनाला आमचं. हेच ते तात्या आमचं.
किलो आहे का बघ बघ.
अरे किलो आहे तर.
इकडे धर काय इकडे जरा.
अरे हाय, परत सुटला मी गावायचा नाही.
ए जाईल निघून, निघून जाईल ती धरायचं कोण?
एकतर प- पाय धरला की इथं मुंडकं धरलं की पाय मारणार आहे.
हो नर आहे नर,
नक लावतोय लगेच. हं?
नर आहे.
ए आप्पा याच्यावर केस होत नाही ना बाबा? नाही हा
ते यामुळे म्हणतो नको तर काय येडाय मग
केस देवी.
सर
अरे
हे कट करे.
काय करूया?
काय करा मी करूया की पिस्ट
सोडून दे.
द्या मला त्या इकडं.
ए सोडून देऊया, सोडून देऊया
अबे काय डम तो होमीला धरतो, होमीला
आपण आता.
हा
ते होमीला धरत होतो, गेले सोडून भिवून ते. आता होमी
कोण धरत
अरे आवरा लवकर, काय ते सांगा.
वर ठेवा की वर
घेऊन जाय की आपण करूया की.
धर निष्ठायला टाकला इथे.
आता ह्या सशाला आम्ही
पायाकडे दे की पाय.
ए निघून जाते ते.
मग आहे किती मग धरतो पायाकडे किती.
सोडून देणार आहे. याचा रेस्क्यू आम्ही करणार आहे. खूप दमलेला आहे ससा हा,
सोड सोड तू
चावल
आम्ही सोडून देणार आहे या सशाला.
सोड तू चावते
बांधू त्याला. बांधाय आणू, बांधा आणू का?
बांध दोर घे.
शेतात नेऊन सोडून द्यायचा आहे याला, कारण की इथं आपण बघू शकता हा रोड आहे. रोडच्या साईडला आपण त्याला सोडलं तर त्याचा जीव जाण्याची शक्यता आहे आणि तो भरपूर म्हणजे अशा अवस्थेत नाही की तो पळत जाईल, त्याच्यामुळं आपण त्याला शेतात नेऊन सोडून देणार आहे. चंदूभाऊ वर न्या आणि सोडून द्या काय त्याला, इथं जवळपास कुठं सोडू नका, वर वर न्या आणि सोडून द्या.
कोण आहे ते?
इथं इथं आपण सोडला तर याला माणसं पकडतील, खातील, त्यापेक्षा वर न्या आणि सोडून द्या त्याला, रेस्क्यू करून टाका. काय सोडून द्या,
कोण आहे तिचा दाखव मला.
सोडायचं आहे.
सोडून सोडा याला, आपण सोडून टाकूया. काय सोडूया ना,
सोडूया ते पाचशे रुपये सोडते.
सोडणार सोड सोडायचं वर माळाला.
सोडूया. सोडून मग सोडून टाकायचा, काही करायचं नाही. आपण निसर्गाच्या मदत करायची, निसर्गाची आपण हे असले जीव वाचवून आपण मदत करायची सगळ्यांना. निसर्गाचे जे निसर्गात नाही येत ते निसर्गाला परत करून टाकू. हे अतिशय म्हणजे अतिशय दमलेला ससा आहे, बघू शकता घाबरलेला आहे. ह्याला आता आपण पुढे जाऊन शेतात सोडून द्यायचं. आप्पा ह्याला आता सोडून दिलाय आपण, सोडून दिला ना आप्पा, सोडून दिला आहे. आता आपण आपल्या मार्गावर जाऊया. हे सता होगा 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 गेला तो ससा ससा फुडून गेला, तसाच गेला गेला. आता दिसायच्या पण अंतरावर गेलाय. सोडून दिलेला आहे आपण अशा तऱ्हेने सशाला. आता आपण आपल्या मंजिलवर जायचं. आपली मंजिल आहे खानापूर ते भिवघाट. आप्पा कसं कसं काय मग वातावरण कसं आहे आज? हा आप्पा काय हे बघा, तुम्ही बघू शकताय बेनापूरच्या पुढे जांभळ मळा आहे. जांभळ मरा मला काय मळा मळा सॉरी जांभळ मळा. तेथे हा तलावा व निसर्गरम्य असं वातावरण झालेलं आहे, बघू शकता हा तलावा. आणि आमच्या सोबतच फुल्याप्पा कुराडे the boss म्हणून ओळखले जातात विट्यात. आप्पा काय काय अहो काय तो मावा दुकान जरा बोला काहीतरी आपल्या मित्रांबरोबर. काय ते मावासारखा
बोल काय म्हणतो?
काय सारखं ते मावा मावा काय ते कमी केला पाहिजे आपल्याला मावा खायचं. आपल्याला म्हणजे त्यांना काय, मी खात नाही नाहीतर सगळ्यांना वाटतंय मी पण खातोय, अजून माझं लग्न नाही काही नाही पण.
आपा तुम्ही लाईन कुठली कुठली लाईन केली हो?
केरळ,
केरळला गेलाय आणि
गुजरात.
गुजरात, फक्त केरळ आणि गुजरात. तुम्ही ते पाकिस्तान बॉर्डरवर गेलेला ना एकदा?
हम्म. गेलतो की.
काय पोकल्या डुकरा उतरा गेलता काय?
हम्म.
मित्रांनो अजून असे एक दोन व्हिडिओ आहेत ज्यात आपण कार्पेट केलेला आहे, ते तुम्हाला दाखवतो. कार्पेटची तयारी आणि माणसांची लेवल कशी असते काय तुम्हाला दाखवण्यात येईल. पुढे फक्त व्हिडिओ पाहत राहा हा. आणि आपल्या आप्पा हायवा मॅन माणूस, गाडी पण माणसाची ती मोठी आणि माणूस पण मोठा असा.
पोलीस पोलीस.
हा बा पोलीस आहेत पुढे, बघू शकताय. आपल्याला अडवतील का आप्पा? का पोलीस नाका आहे ते शक्यतो अडवणार नाहीच, पण भरून येताना आप्पा
हम्म.
नाहीच, भरून येताना पण अड अडवत नाही.
काय मला
आपलं सगळं लिगल आहे नाही, आपण काही इलिगल नाही किंवा काय नाही. आपलं सगळं इलिगल नसतंय, काय नसतंय, आपण सगळे लिगली करतो. कंपनीचे काम हे सगळे लिगली असतात, तर ते इलिगल असं काही नसतंय. आप्पा आहे नाही?
हम्म.
आपल्या गाडीचा इन्शुरन्स आहे, पासिंग आहे, परत ना आपण ओव्हरलोड पण करत नाही गाडी, आहे का नाही आप्पा? का करतो आप्पा ओव्हरलोड? नाही ना? हां, लिगली जे असेल ते आपण करतो बघा. आत्ता आपण आलोय भिवघाट येथे. हा जो जातो तो तासगावला रोड जातो, सांगली तासगावला रोड जातो तो. मध्ये लागणारे गाव आहे वायफळे असे, त्यातून आठ किलोमीटर वायफळे आहे.
आपा कुठलं गाव आलं? वेवघाट. हे हॉटेल यश दिसतंय बघा. हे माझ्या आयुष्यातील न विसरणारं स्थळ आहे ते. आयुष्यात मी भरपूर काही गोष्टी विसरू शकेन, पण ते हॉटेल कधीच विसरू शकणार नाही, कारण की याच्या मागे हे खूप मोठी गोष्ट आहे. जेव्हा मी कॉलेजला होतो तेव्हाची एक जुनी आठवण आहे. तेव्हा मी कमीत कमी एकोणीस वर्षाचा असेन. मित्र मित्र आम्ही तिथं भरपूर जेवाय खायला जायचो ह्या रूटला आलो की. आणि अशाच काय थोड्या मोठ्या थोड्या छोट्या कधी न विसरणाऱ्या आठवणी आहेत. हा तो जातो तो पैसे रोड आहे. हा पराव मी घेतली असती की गाडी इथनं मोकळी आहे की. हा घेतो की. हेकडनं घेऊ का?
हे आमचा रोहित इंजिनियर आहे.
पण ड्रायव्हिंगचा ड्रायव्हिंगचा आपल्याला बऱ्यापैकी नाद आहे.
हे गाडी ड्रायव्हिंग करायला लागले आता.
आपला पण मला ते तुम्ही बोललो असता तर तुम्हाला सुट्टी दिली असती, मी जरा बऱ्यापैकी हात गाडी साफ केला असता. तेव्हा आपण गाडी मोठी गाडी चालवतो, फक्त ह्यात एक काम करायला लागतं ते म्हणजे ड्रायव्हर साईड धरून एका बाजूने आपल्याला जायला आहे ना आप्पा. आणि आमचे गुरु म्हणजे फुल्याप्पा कुराडे यांनीच आम्हाला हे सगळं सांगितलंय. आमचे गुरु आहेत, त्याच्यामुळे गुरु असल्यावर मी काही भेट नाही कुठेच. आप्पा मी मला आप्पा कुठे घ्यायची गाडी?
हा सर.
सरळ झाली.
थांबू दे, थांबू दे.
अहो या हे रोड आपण जो सांगली ह्याला जातो नाही आटपाडीला खाली, तिथनं पण तो जो रोड आलाय ना तिकडनंच येतोय ती, तिकडनं रोड येतोय तो.
कोण येते? बंद करू का?
करा. आपल्या पुढे एक गाडी आहे, ते गाडी भरल्यानंतर आपले गाडी भरतील.
झालं का? पाहुणा सोड म्हणा ह्या दाराने. पाहुणा सोड म्हणा इकडं खाऊ घालूया दारात.
हम्म. आता आपण टॉपवर आहे येथे. हे असं एक खडी क्रशर असते. ह्यात दहा एम एम, बारा एम एम, चाळीस एम एम, साठ M M crush and grit पावणा इंची म्हणजे वीस एम एम जे खडे आपण कॉन्क्रीटसाठी वापरतो. हे असे कप्पे असतात, एक दोन तीन चार, प्रायमरी सेकंडरी असं त्याचं हे असतात कप्पे. ही एक खडी होती, दिली असते आपल्याला काय. हे आपले फुले आप्पा कसे चाललेत बघा.